निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आज मंत्रालयामध्ये मेंढपाळांच्या चराई व इतर समस्यांबाबत उपाययोजना सुचवण्यासाठी शासन निर्णयान्वये गठीत समितीच्या अनुषंगाने बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी काही मुद्द्यांवर विस्तृतपणे चर्चा पार पडली आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या चार महिन्यात वन विभागाच्या जमिनीवर गुरे चारण्यासाठी परवानगी दिली जात नाही. मेंढपाळांना चराई पास दिले जात नाही. यावर येत्या चार ते पाच दिवसात मार्ग काढण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या चार महिन्यानंतर मेंढपाळांना वन विभागाच्या जमिनीवर जो चराईसाठी पास देण्यात येतो त्याच्यावर लावण्यात आलेल्या काही ठराविक चार्ज बंद करण्यात यावे अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. सदर बैठकीला क्रीडा व युवक कल्याण अल्पसंख्याक विभाग मंत्री दत्तात्रय भरणे, विधानसभा सदस्य गोपीचंदजी पडळकर, माजी खासदार विकासजी महात्मे, संदीप ॲडव्होकेट संदीप जगनार, श्रीमती शारदा पांढरे, रामभाऊ शिंगाडे, नवल सरक, संजय कन्नावार, संजय वाघमाडे वाघमोडे, अनंत बनसोडे, त्याचबरोबर वन विभागाचे अप्पर मुख्य सचिव मिलिंदजी म्हैसकर, पशुसंवर्धन, दुग्धविकास आणि मत्स्य व्यवसाय विभागाचे सचिव डॉक्टर रामास्वामी एन, वनविकास महामंडळ व्यवस्थापकीय संचालक संजीवजी गौड तसेच मेंढपाळ समितीचे सदस्य उपस्थित होते. Rajsatta News bureau, Mumbai.